नमस्कार. भारताचा स्वातंत्र्य लढा हे शब्द ऐकले की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? इंग्रजांविरुद्धचा तो मोठा संघर्ष, बरोबर? पण खरं सांगायचं तर आधुनिक भारताचा पाया फक्त त्या एका लढ्यावर रचलेला नाहीये. आज आपण त्या काही संघर्षांबद्दल बोलणार आहोत जे कदाचित तितकेसे चर्चेत नसतात, पण ज्यांनी खऱ्या अर्थाने आपल्या देशाला घडवलं.
तर मग प्रश्न हा आहे की भारताचा स्वातंत्र्य लढा हा एकच मोठा प्रवाह होता की अनेक लहान मोठ्या नद्या एकत्र येऊन बनलेला एक महासागर होता? ह्याच प्रश्नाच्या उत्तरात आपल्या देशाच्या जडणघडणीचं खरं रहस्य दडलंय. चला मग या सगळ्या प्रवाहांमध्ये जरा खोलवर जाऊन बघूया.
आज आपण या विश्लेषणात 5 मुख्य टप्पे पाहणार आहोत. सुरुवात करूया राजकीय स्वातंत्र्याच्या पलीकडच्या लढ्यांपासून. मग बघूया पोटापाण्यासाठीचा संघर्ष, त्यानंतर समाजाच्या एका नव्या कल्पनेचा उदय कसा झाला, जुन्या भिंती पाडण्यासाठी काय काय प्रयत्न झाले आणि या सगळ्यातून आधुनिक भारताची पायाभरणी कशी झाली हे आपण समजून घेऊ.
चला तर सुरू करूया आपल्या पहिल्या भागापासून, राजकीय स्वातंत्र्याच्या पलीकडे. इथे आपण पाहणार आहोत की सामाजिक समानतेचा लढा हा स्वातंत्र्याच्या लढाईतकाच किंबहुना काही वेळा त्यापेक्षाही जास्त महत्त्वाचा का होता.
ही कल्पना खूपच महत्त्वाची आहे, नाही का? विचार करा, एका बाजूला राजकीय स्वातंत्र्याची एक मोठी मुख्य नदी वाहतीये, पण तिच्या बरोबरीनेच सामाजिक आणि आर्थिक मुक्तीचे अनेक छोटे मोठे प्रवाह वाहत होते आणि हे सगळे प्रवाह मिळून भारताचं खरं स्वरूप, त्याचा आत्मा घडवत होते.
आता वळूया त्या पहिल्या मोठ्या प्रवाहाकडे. हा होता शोषणाविरुद्ध आर्थिक न्यायासाठीचा लढा आणि या लढ्याच्या आघाडीवर होते आपले शेतकरी आणि कामगार.
तर शेतकऱ्यांमध्ये हा असंतोष का होता याची कारणं बरीच होती. एक तर इंग्रजांची आर्थिक धोरणं, मग वरून जमीनदारांचं शोषण आणि सावकारांची पिळवणूक. बंगालमध्ये तर नीळ उत्पादनासाठी जी सक्ती केली जात होती ती तर कहरच होती. आणि याच सगळ्यामुळं संपूर्ण भारतात ठिणग्या पडायला लागल्या. महाराष्ट्रात 1875 साली मोठा उठाव झाला. केरळमध्ये मोपला शेतकऱ्यांनी बंड केलं. दीनबंधू मित्रांचं नीलदर्पण नावाचं नाटक आठवतंय? त्यानं तर या नीळ उत्पादक शेतकऱ्यांची कहाणी सगळ्या देशासमोर आणली होती.
या विखुरलेल्या चळवळींना एकत्र आणण्याचे प्रयत्नही झाले. 1918मध्ये उत्तर प्रदेशात बाबा रामचंद्र यांनी किसान सभेची स्थापना केली. पुढे 1936मध्ये प्राध्यापक NG रंगा यांनी तर अखिल भारतीय किसान सभेची स्थापना करून शेतकऱ्यांचा आवाज थेट राष्ट्रीय पातळीवर नेला. स्वामी सहजानंद सरस्वती तिचे पहिले अध्यक्ष होते. महाराष्ट्रातही साने गुरुजींनी पूर्व खानदेशात शेतसारा माफीसाठी एक मोठं आंदोलन उभं केलं होतं.
शेतकऱ्यांनंतर आता येऊया कामगारांच्या संघर्षाकडे. आणि इथे नारायण मेघाजी लोखंडे यांचं नाव घेतल्याशिवाय पुढे जाताच येणार नाही. त्यांना भारतीय कामगार चळवळीचे जनक म्हणून ओळखलं जातं.
आणि लोखंडे यांच्या प्रयत्नांमुळे एक अशी गोष्ट साध्य झाली जिचा फायदा आपण आजही घेतो. त्यांच्याच संघर्षामुळे 1890 साली कामगारांना रविवारची साप्ताहिक सुट्टी मिळायला लागली. विचार करा, तो किती मोठा आणि ऐतिहासिक विजय असेल.
हे चित्र बघा. हे दोन समांतर संघर्ष किती सारखे होते हे लगेच लक्षात येईल. एका बाजूला ग्रामीण भारतात शेतकरी जमीनदार आणि सावकारांविरुद्ध लढत होते, तर दुसऱ्या बाजूला शहरांमध्ये कामगार गिरणी मालक आणि भांडवलदारांविरुद्ध. जागा वेगळी, विरोधक वेगळे, पण ध्येय एकच होतं, आर्थिक शोषणातून मुक्ती.
बरं, या आर्थिक लढ्यांना एक वैचारिक दिशा मिळाली, ती समाजवादी आणि साम्यवादी विचारांमुळे. आत्ता आपण त्या वैचारिक प्रवाहाबद्दल बोलूया, ज्याने समानतेच्या या लढ्याला एक नवी फ्रेमवर्क दिली.
तर समाजवाद म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक असा विचार आहे की देशाची संपत्ती आणि साधनं ही काही मोजक्या लोकांच्या हातात न राहता त्यावर संपूर्ण समाजाचा हक्क आणि नियंत्रण असावं. मुळात हा समतेचा विचार आहे.
हा समाजवादी विचार राष्ट्रीय चळवळीतही खोलवर रुजला. 1934 साली नाशिकच्या तुरुंगात आचार्य नरेंद्र देव, जयप्रकाश नारायण, मिनू मसाणी यांसारख्या तरुण नेत्यांनी काँग्रेस समाजवादी पक्षाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. त्यांचे ध्येय एकदम स्पष्ट होतं, फक्त राजकीय स्वातंत्र्य नको, तर त्यासोबत आर्थिक आणि सामाजिक समानताही हवी. आणि 1942च्या छोडो भारत आंदोलनात हेच तरुण सर्वात पुढे होते.
ह्याच काळात म्हणजे 1925मध्ये भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना झाली. त्यांचं मुख्य काम होतं कामगार आणि शेतकऱ्यांच्या लढाऊ संघटना उभ्या करणं. त्यांच्या वाढत्या प्रभावाला सरकार इतकं घाबरलं होतं की त्यांनी श्रीपाद अमृत डांगे यांच्यासारख्या नेत्यांवर मीरत कट खटला दाखल केला. आता आपण त्या लढ्यांकडे वळतोय जे शतकानुशतके जुन्या पोलादी सामाजिक भिंतींना आव्हान देत होते. हे लढे होते स्त्रियांचे आणि दलितांचे.
स्त्री चळवळीचा प्रवासही खूप रंजक आहे. सुरुवातीला काही पुरुष सुधारकांनी पुढाकार घेतला हे खरंय, पण लवकरच पंडिता रमाबाई, रमाबाई रानडे यांच्यासारख्या स्त्रिया स्वतः नेतृत्व करायला पुढे आल्या. त्यांनी आर्य महिला समाज, सेवा सदन यांसारख्या संस्था काढल्या. पुढे ऑल इंडिया वुमेन्स कॉन्फरन्ससारख्या राष्ट्रीय व्यासपीठांवरून त्यांनी वारसा हक्क आणि मतदानाचा हक्क यांसारख्या महत्त्वाच्या मागण्यांसाठी आवाज उठवला.
आणि जेव्हा आपण सामाजिक न्यायाच्या लढ्याबद्दल बोलतो तेव्हा राजर्षी शाहू महाराजांचं योगदान आपण विसरूच शकत नाही. त्यांनी फक्त आरक्षणाचा क्रांतिकारी जाहीरनामाच काढला नाही, तर मोफत आणि सक्तीचं शिक्षण, आंतरजातीय विवाहांना कायदेशीर मान्यता आणि बलुतेदारी पद्धत संपवण्यासारखे धाडसी निर्णय घेतले.
आणि मग येतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी दलित समाजाला दिलेला हा संदेश आजही तितकाच महत्वाचा आहे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे फक्त तीन शब्द नव्हते, तर सामाजिक मुक्तीचा एक महामंत्र होता. बाबासाहेबांचा लढा हा एकाच वेळी अनेक आघाड्यांवर सुरू होता. हे चित्र तेच दाखवतंय. सामाजिक न्यायासाठी त्यांनी चवदार तळ्यासारखे सत्याग्रह केले, राजकीय हक्कांसाठी बहिष्कृत हितकारिणी सभेसारख्या संघटना उभारल्या आणि समाजात जागृती घडवण्यासाठी मूकनायक आणि बहिष्कृत भारतसारखी वृत्तपत्र सुरू केली. महाडचा चवदार तळे सत्याग्रह हा फक्त पाण्यासाठीचा लढा नव्हता, तो मानवी हक्कांसाठी आणि समानतेसाठी होता. आणि तिथेच त्यांनी विषमतेचं प्रतीक मानल्या जाणाऱ्या मनुस्मृतीचं दहन करून एक खूप मोठा संदेश दिला. यानंतर नाशिकच्या काळाराम मंदिरात सर्वांना प्रवेश मिळावा यासाठी त्यांनी सत्याग्रह केला. तर मग या सगळ्या वेगवेगळ्या चळवळी, हे सगळे वेगवेगळे प्रवाह एकत्र येऊन आधुनिक भारताची ओळख कशी बनवतात? चला, आता ह्या सगळ्या संघर्षांचा धागा एकत्र जोडून पाहूया. हे चित्र बघा. यावरून एकदम स्पष्ट होतंय की भारताचं संविधान आणि आजच्या आधुनिक भारताचा पाया फक्त राजकीय स्वातंत्र्याच्या एका खांबावर उभा नाहीये, तर आर्थिक न्याय, सामाजिक समानता, जाती निर्मूलन आणि समाजवादी आदर्श या सगळ्या चळवळींच्या आदर्शांच्या संगमावर तो उभा आहे.
तर मग या सगळ्याचा निष्कर्ष काय? सर्वात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की या चळवळी स्वातंत्र्य लढ्याच्या फक्त काही बाजूंच्या कथा नव्हत्या. त्यांनी स्वातंत्र्य लढ्याला एक सखोल मानवी मुक्तीचा अर्थ दिला. त्यांनी हे पक्कं केलं की स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ फक्त राजकीय नसेल, तर तो प्रत्येक व्यक्तीसाठी सामाजिक आणि आर्थिक समानतेचा असेल.
आपल्याला स्वातंत्र्य मिळालं हे खरंय, पण आज इतक्या वर्षानंतर मागे वळून पाहताना एक प्रश्न मनात येतोच आणि तो आपल्याला विचार करायला भाग पाडतो. आपल्याला राजकीय स्वातंत्र्य तर मिळालं, पण समतेसाठीचा तो लढा, तो खरोखर संपला आहे का?